तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शिरोली दुमाला तालुका करवीर इथं शेख फरदीन बाबा उरुसानिमित्त कोल्हापूर जिल्हा आणि शहर कुस्तीगीर असोसिएशन यांच्या मान्यतेनं उरुस कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीला शिवरामदादा तालीम पुणे यांच्या सुदर्शन कोतकर यानं सेनादल आमशीच्या संग्राम पाटीलला घुटना डावावर चितपट केले. दुसऱ्या कुस्तीत मुंडे तालिमीचा सूरज मुंडे यांनी साई कुस्ती केंद्र मुरगुडचा रोहन रंडेला चितपट केलं. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीस गंगावेस तालिमीचा उमरान मुजावर यानं प्रदीप ठाकूरला आसमान दाखवले. यावेळी कुस्ती आखाड्याचं पूजन गोकुळचे माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कुंभी कासारी कारखान्याचे संचालक किशोर पाटील, अण्णासो पाटील, नंदकुमार पाटील, लोकनियुक्त सरपंच सचिन पाटील, उपसरपंच कृष्णात पाटील, अनिल सोलापुरे, एस के पाटील, माधव पाटील, राहुल पाटील, सुनील पाटील, बाजीराव पाटील, भीमराव पाटील इत्यादी प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. कुस्ती क्षेत्रात योगदानाबद्दल तुळशी भोगावती खोऱ्यातील ज्येष्ठ पैलवान, ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान रंगराव गोविंद कळंत्रे, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते पैलवान राम सारंग यांचाही सत्कार करण्यात आला. विजयी झालेले मल्ल याप्रमाणे बाबा राणगे मोतीबाग, प्रवीण पाटील चाफोडी, पार्थ कळंत्रे बाचणी, सूरज पालकर रायशिवडे, जयवर्धन पाटील शिरोली दुमाला, आर्यन सावंत बहिरेश्वर, राजवीर पाटील शिरोली दुमाला, निशांत पाटील पाडळी खुर्द, रोहन पाटील शिरोली दुमाला, संतोष पाटील मुळी कुस्ती केंद्र, वेदांत पाटील शिरोली दुमाला, आदर्श कांबळे शिरोली दुमाला. यावेळी गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, शिवाजी तोडकर, पांडुरंग पाटील, गावातील महादेव पाटील, एकनाथ पाटील, श्रीकांत पाटील, दीपक पाटील, के वाय पाटील, संभाजी पाटील, सुशांत पाटील, सरदार पाटील, प्रदीप पाटील, रणजित पाटील, केन पाटील, आर्यन पाटील, अंकुश पाटील, शिवाजी माळी, बाबासो पाटील, रचिकेत पाटील, शिवाजी कांबळे, दीपक कांबळे, उरुस कमिटीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व संस्था, तरुण मंडळ, ग्रामस्थ उपस्थित होते. पंच म्हणून बाजीराव पाटील, अप्पा निकम, संभाजी मगदूम, सुनील फाटक, शंकर मेडसिंगे, दत्ता पाटील, शिवाजी पाटील, उत्तम पाटील यांनी काम पाहिलं. निवेदन ज्योतिराम वांझे यांनी केलं. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.